नमस्कार, मी प्रियांका. B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. कळंबा इथल्या गॅस स्फोटातील जखमी वृद्धाचा उपचार सुरू असताना मृत्यू. दोघांचा मृत्यू झाल्यानं भोजणे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर. सदोष थेट पाईपलाईन योजना नागरिकांच्या माथी मारणाऱ्या आमदार सतेज पाटील यांनी संपूर्ण Kolhapur ची माफी मागावी, भाजप ताराराणी आघाडीच्या माजी नगरसेवकांची एकमुखी मागणी. अतिवृष्टी आणि पुरामुळे Kolhapur जिल्ह्यात नऊ हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टरवरील शेती पिकाचं नुकसान. सर्वाधिक फटका उसाला. सोमवारपासून नुकसानीचे पंचनामे सुरू होण्याची शक्यता. गणेशोत्सवामुळे फळ बाजाराला तेजी. केळ्यांसह फळांच्या बाजारपेठेत मोठी उलाढाल. परदेशी फळांचाही वाढला बोलबाला. आणि आवाज सोडतो काचा फोडतो असा फलक लावून पोलिसांना आव्हान देत ध्वनी प्रदूषण कायदा धाब्यावर बसवणाऱ्या राजारामपुरीतील त्या मंडळाच्या अध्यक्षाचा माफीनामा. पोलिसांच्या भूमिकेचं नागरिकांकडून स्वागत.